नमस्कार, Doctor samadhan kale या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे नायट्रिक ऑक्साईडच्या कमतरतेनेही हार्ट अटॅक. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की आपण दररोज खाल्लेल्या काही पदार्थामुळे शरीरात नायट्रिक ऑक्साईड नावाच्या एक आवश्यक रेणूची हळूहळू कमतरता निर्माण होत आहे. रक्तवाहिन्या निरोगी ठेवण्यासाठी आणि हृदयाचे रक्षण करण्यासाठी हे रेणू अत्यंत महत्त्वाचे आहेत. वेलनेस तज्ज्ञ आणि लेखक डॉक्टर एरिक बर्ग यांच्या मते जर शरीरात नायट्रिक ऑक्साईडची पातळी कमी होऊ लागली तर हृदयविकाराचा धोका वाढतो. नायट्रिक ऑक्साईड हा एक पदार्थ आहे जो रक्तवाहिन्यांना आराम देतो, रक्त परिसंचरण म्हणजे ब्लड सर्क्युलेशन सुधारतो आणि धमन्यांमध्ये प्लाक म्हणजे गुठळी तयार होण्यास प्रतिबंध करतो. अर्थात जेव्हा शरीरात त्याची पातळी कमी होते तेव्हा रक्तदाब, स्ट्रोक आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. कोणतेही पदार्थ हे रेणू कमी करू शकतात हे आपण समजून घेऊया. पहिला पदार्थ आहे साखर. साखर नायट्रिक ऑक्साईडचा सर्वात मोठा शत्रू आहे, म्हणजे रिफाईंड शुगर. तो सॉफ्ट ड्रिंक, मिठाई, सॉस, तृणधान्ये, पॅकेज्ड फूड, चहा, कॉफी. रिफाईंड शुगर रक्तातील साखर वेगाने वाढवते आणि रक्तवाहिन्यामध्ये जळजळ निर्माण करते. ते ऑक्सिडेटिव्ह ताण म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढवतात आणि नायट्रिक ऑक्साईड कमी होते. दीर्घकाळात ते इन्सुलिन प्रतिरोधक वाढवते आणि रक्तवाहिन्याच्या अस्तरांना नुकसान पोहोचवते. पुढील पदार्थ आहे मैदा. ब्रेड, बिस्किटे, पेस्ट्री यासारख्या पदा पांढऱ्या पदार्थाच्या पासून पिठापासून बनवलेले पदार्थ शरीरात साखरेत रूपांतर होतात आणि रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढवतात. ते जळजळ आणि चयापचयावर ताण वाढवतात. याचा रक्तवाहिन्यावर परिणाम होतो आणि नायट्रिक ऑक्साईडची पातळी कमी होते. पुढील पदार्थ आहे तेल. सोयाबीन तेल, कॉर्न ऑइल आणि सूर्यफूल तेल यासारखी तेले पॅकेज्ड फूड आणि फास्ट फूडमध्ये मोठ्या प्रमाणात वापरली जातात. त्यात ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड प्रमाण जास्त असते, जे शरीरामध्ये जळजळ वाढवते. ही तेले गरम केल्यावर लवकर खराब होतात आणि विषारी पदार्थ तयार करतात. सतत वापरले रक्तवाहिन्या सत कमकुवत होतात आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. पुढील घटक आहे धूम्रपान. धूम्रपान हे नायट्रिक ऑक्साईडचे एक प्रमुख शत्रू देखील आहे. सिगारेट आणि व्हेपिंग दोन्ही शरीरातील नायट्रिक ऑक्साईड जलद कमी करतात. धूम्रपान रक्तवाहिन्याच्या अस्तरांना नुकसान पोहोचवते आणि त्यात मुक्त रॅडिकल म्हणजे फ्री रॅडिकल नायट्रिक ऑक्साईड नष्ट करतात. धूम्रपान करणाऱ्या शरीरात नायट्रिक ऑक्साईडचे प्रमाण लक्षणीयरित्या कमी असते आणि त्यांना हृदयविकाराचा धोका जास्त असतो.
पुढील घटक आहे अँटीबॅक्टेरियल माउथवॉश. अनेक माउथवॉशमध्ये नायट्रिक ऑक्साईड उत्पादन असलेली रसायने असतात. तोंडातील काही चांगले बॅक्टेरिया जे अन्नातून नायट्रिक ऑक्साईड तयार करण्यास मदत करतात, परंतु माउथवॉशमुळे ती मरतात. त्यामुळे रक्तदाब वाढू शकतो आणि दीर्घकाळ दैनंदिन वापरामुळे हृदयरोगाचा धोका वाढतो. आता नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यासाठी काय करावे? नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यासाठी आहार आणि जीवनशैलीमध्ये बदल बदल करणे आवश्यक आहे. पालकासारख्या हिरव्या पालेभाज्या, बीट आणि त्यांचा रस, लसूण, कांदे, संत्री आणि मोसंबी यासारखे लिंबूवर्गीय फळे, डाळिंब, अर्जिनयुक्त काजू, बिया, कोकोसारखे डार्क चॉकलेट याचा आहारामध्ये समावेश करणे खूप फायदेशीर होते. व्यायाम, पुरेशी आणि दर्जेदार झोप, उन्हाळ्यात वेळ घालवणे आणि श्वास घेण्याचे व्यायाम, निसर्गात फिरणे, ध्यानधारणा करणे यासारख्यामुळे तणाव कमी होणाऱ्या सवयीचा अवलंब केल्याने देखील नायट्रिक ऑक्साईडची पातळी वाढू शकते. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.